सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात चौथ्या दिवशीही पावसाचा जोर टिकून आहे. जोरदार वारा आणि पावसाने परिसरातील जनजीवन गाठून गेले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. पाणलोटातील चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या रतनवाडी आणि घाटघरमध्ये श्रावण सरी अधूनमधून जोरात बरसत असल्याने धरणात काल सकाळी संपलेल्या 24 तासात तब्बल 932 दशलक्ष घनफूट पाणी जमा झाले. राज्य सरकारने नुकतेच अहिल्यानगर जिल्ह्यातील नवीन 7 स्वतंत्र पोलीस ठाण्यांना मान्यता मिळाली आहे. यामध्ये देवळाली प्रवरेचा समावेश करण्यात आला असल्याने सरकारच्या या निर्णयाचे देवळालीकरांनी फटाके फोडून स्वागत केले आहे. देवळाली प्रवरा येथे स्वतंत्र पोलीस ठाणे व्हावे या मागणीसाठी गेल्या 7 ते 8 वर्षापासून दैनिक सार्वमतांच्या माध्यमातून शिवसेनेचे तालुका प्रमुख सुनील कराळे यांनी लढा सुरू ठेवला होता. शेवटी या मागणीला आता यश आले आहे. यामध्ये दैनिक सार्वमतांचा सिंहाचा वाटा असल्याचे कराळे यांनी सांगितले. देवळाली प्रवरा हे नगर परिषदचे शहर आहे. या शहराची त्यावेळी लोकसंख्या सुमारे 22,000च्या आसपास होती. न्यायालयाने फसवणूक प्रकरणातील एजंट अनिल दरेकर व रंगनाथ उर्फ पिंटू गलांडे यांच्या कोठडीमध्ये 8 दिवसांची वाढ केली आहे. त्यामुळे त्यांचा जेलमध्ये मुक्काम वाढला आहे. त्यांनी जामिनासाठी केलेल्या अर्जावर सोमवारी सुनावणी झाली. बहुचर्चित सिस्पे इन्फिनिटी बिकॉन फसवणूक प्रकरणाचा तपास अधिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. न्यायालयीन कोठडीत असलेल्या दोघांच्या जामिनीवर सुनावणी दरम्यान आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षकांनी तपासणीसाठी मुदत मागितली आहे. नगर कृषी उत्पन्न बाजार समितीत सोमवारी विविध भाजीपाल्यांची 2015 क्विंटल आवक झाली होती. यामध्ये सर्वाधिक 384 क्विंटल टोमॅटोची आवक झाली होती. यावेळी टोमॅटोला 800 ते 4000 रुपयांपर्यंत भाव मिळाला. मागील 8 दिवसांपासून टोमॅटो भावात वाढ होते असल्याचे दिसून आले. बटाट्याची 371 क्विंटल आवक झाली होती. बटाट्याला प्रति क्विंटल 900 ते 2000 रुपयांपर्यंत भाव मिळाला. वांग्याची 98 क्विंटल आवक झाली होती. यावेळी वांग्यांना 800 ते 3000 रुपये भाव मिळाला आहे. पारनेर तालुक्यातील निघोज येथे 3 वर्षापासून मदारी समाजातील 15 कुटुंबीय राहत असून निघोज ग्रामपंचायतीने भटक्या विमुक्तांना ग्रामसभा घेऊन बेघर केल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन निदर्शने करण्यात आली. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राहुरी शहरातील गाडगे महाराज आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शिवसेनेच्या वतीने कपडे व खाऊचे वाटप करण्यात आले. राहुरी येथे शिवसेनेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. जगप्रसिद्ध शनिशिंगणापूर देवस्थान येथे श्रावणानिमित्त 2 लाखांहून अधिक भाविकांनी शनी दर्शन घेतले. शनिवार रविवारची सुट्टी आणि श्रावणी सोमवारही भाविकांनी दर्शन घेतले. नेवासा राहुरी तालुक्यातून हजारो शनी भक्त पायी दिंडीने दर्शनासाठी शनिवारी आले होते. देवस्थानचे अध्यक्ष भागवत बानकर, उपाध्यक्ष विकास बानकर, मुख्य कार्यकारी अधिकारी GK Darandale यांनी भाविकांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. प्रचंड गर्दीमुळे राहुरी शनिशिंगणापूर मार्गावरील वाहतूक अनेक वेळा ठप्प झाली होती. शनिदेवाला श्रावण महिन्यात जलाभिषेक करण्याची परंपरा असल्याने गर्दी झाली होती. भक्तांमध्ये देवस्थानच्या वतीने पिण्याचे पाणी, महाप्रसाद, आरोग्याच्या सुविधा पुरवण्यात आल्या होत्या. सोनई परिसरातील स्थानिकांनी उपवासाची खिचडी, चहा व पाणी यांची सोय केली होती. जागतिक आदिवासी दिन साजरा करण्याची अकोले तालुक्यात सध्या जोरदार तयारी सुरू असून शहर फ्लेक्समय झाले आहे. मात्र क्रांतिकारकांच्या विचारांचा वारसा नव्या पिढीत रुजवण्यासाठी मोठ्या प्रमाणात पुस्तक विक्री आणि पर्यावरण रक्षणासाठी आदिवासी कुटुंबाचे उत्पन्न वाढावे यासाठी हिरडा, सीताफळ, जांभूळ, कवठ या झाडांची रोपे वितरणाची व्यापक मोहीम करून आदिवासी दिन साजरा करण्याचा संकल्प मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने केले आहे. शिर्डीतील श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीने शहरातील तसेच ग्रामीण भागातून येणाऱ्या गुणवंत व गरजू विद्यार्थ्यांना रविवारी सायकल वाटप करण्यात आले. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष अरुणराव शिंदे, संगीता गायकवाड, साईराज गायकवाड, अभय शेळके, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश शेळके, तुषार गोंदकर, प्रतापराव जगताप, अमृतराव गायके तसेच शिर्डी ग्रामस्थांनी यांच्या उपस्थितीत हा वितरण सोहळा संपन्न झाला. श्रीगोंदा तालुक्यातील देवदैठण येथील श्री संत श्रेष्ठ निमराज महाराज विद्यमान प्रशालेचे कबड्डी मार्गदर्शक अमोल कातोरे यांना आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. श्रीगोंदा तालुका क्रीडा समिती व ahmednagar जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती महाविद्यालय श्रीगोंदा येथे सहविचार सभा व पुरस्कार वितरण कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुका क्रीडा अधिकारी दिलीप दिघे उपस्थित होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.